Hotel five star luxurious veg non veg restaurant, fine design restaurant and लॉजिंगचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजता आयोजित करण्यात आला होता. बारव येथे संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांनी खिलारी बंधूंचे महाराजा बंगला येथे छत्रपती शिवाजी राजेच्या अश्वारूढ पुतळ्याचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिरूर लोकसभेचे खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या शुभ हस्ते व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. कार्यक्रमासाठी सन्मान्य उपस्थिती म्हणून माजी आमदार शरददादा सोनवणे, भाजपा नेते आशाताई बुचके, विघ्नहरचे चेअरमन सप्तशीलदादा शेरकर, सभापती संजयराव काळे, अमित शेठ बेनके, गुलाब शेठ पारखे, विजूभाऊ देवकर, महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश अण्णा हांडे, डॉक्टर विलास चव्हाण, प्रकाश शेठ ताजने, गणेश भाऊ महाबरे, संतोष शेठ कबाडी, सुभाष शेठ कवडे, श्याम भाऊ पांडे, अविनाश पुंडे, संदीप भोळे, संतोष भाऊ केदारी, विनायक गोसावी, लक्ष्मण चतुरसर, राजेंद्र शेठ पुंडे, डॉक्टर राहुल पवार, रुपेश भाऊ जगताप, शोन वडमारे, मुकुंद भगत, पोलीस पाटील नूतन भगत, संजय शेठ वराडी, रामशेठ ढोले, सतीश शेठ कवडे व विघ्नहर्ता उद्योग समूह जुन्नर, भिवंडी, मुंबईचे सर्व उद्योजक मित्र परिवार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवजन्मभूमी प्रतिष्ठान जुन्नर शिवनेरी, संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ, शिवतीर्थ प्रतिष्ठान, समस्त ग्रामस्थ शिंदेगाव, श्री शिवाईदेवी यात्रा कमिटी जुन्नर, रेस्क्यू टीम जुन्नर, सर्व पत्रकार संघ जुन्नर, अण्णासाहेब आवटे दहावे बॅच एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी यांनी केले. सर्व पाहुण्यांचे स्वागत श्री रविशेठ दत्तात्रय खिलारी, श्री मयूर रविशेठ खिलारी, मयूर instrument Mumbai, Ravi level controls Mumbai, समस्त खिलारी परिवार, आपतेष्ट परिवार यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, नारायणगाव, घोडेगाव फाटा, जुन्नर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.